सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या वतीने तीन चोरट्यांना अटक करून सहा मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत.
एक इनोव्हा कार, सहा मोटारसायकली, मोटारपंप चोरी असे चोरीचे एकूण आठ गुन्हे शहर गुन्हे शाखेकडून उघड करण्यात आले आहेत. दरम्यान दिनांक चार एक दोन हजार पंचवीस ते दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीसच्या कालावधीत सोलापूर शहर परिसरात पेट्रोलिंग करत असताना निशांत बापू बनसोडे, विशाल आनंद ढेरे, अक्षय अमोल कदम असे तीन इसम सर्वजण राहणार सोलापूर यांना ताब्यात घेऊन तपास केला असता सोलापूर शहर पोलीस ठाणे हद्दीतील तसंच बार्शी इथं चोरीस गेलेल्या मोटारसायकल चोरीचे एकूण सहा गुन्हे उघडकीस आले आहेत. त्याचप्रमाणे दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी धुळे इथून अभिजित दिलीप चव्हाण वय वर्ष तीस राहणार मेन रोड चव्हाण ज्वेलर्स बाजारपेठ पिंपळनेर तालुका साक्री जिल्हा धुळे याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून विना नंबर प्लेटची टोयोटा कंपनीची इनोव्हा कार जप्त करण्यात आली आहे. याचबरोबर जमीर अब्दुल रहमान पैरमपल्ली वय वर्ष एकोणचाळीस राहणार कुर्बान हुसेन नगर सोलापूर याला ताब्यात घेऊन तपास केला असता त्यानं दोन हजार तेवीसमध्ये दोन अनोळखी व्यक्तींकडून दोन चोरीचे मोटरपंप घेतल्याचं निष्पन्न झालं. हे दोन मोटरपंप त्याच्याकडून जप्त करण्यात आले आहेत. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांच्या तपास पथकानं एक इनोव्हा कार, सहा मोटरसायकली, पाण्याचे मोटरपंप चोरीचा एक गुन्हा असे एकूण आठ चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, बाळू काळे यांनी केली आहे.